Shri Shekhar Nikam.
मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक 94 सार्वजनिक बांधकाम विभागात रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर चिपळूण कराड विजापूर रस्ता यामध्ये येणारा कुंभार्ली घाट हा माझ्या मतदारसंघातून जात आहे. या घाट रस्ता दुरुस्तीला साधारणपणे गेल्या वर्षी 11 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता, परंतु सातत्याने असलेली तीव्र वळणं, अतिवृष्टी, ओव्हरलोड आणि कामात होणारी हयगय या सगळ्यामुळे या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झालेली. हा एकमेव रस्ता आहे की जो कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा रस्ता आहे आणि हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित झालेला आहे. तरी माझी आत्ताच्या ह्या निमित्ताने विनंती आहे की हा राष्ट्रीय महामार्ग तात्काळ सिमेंट कॉन्क्रीटच्या पद्धतीने व्हावा आणि कायमस्वरूपी एक चांगल्या रस्त्याची सोय आम्हाला उपलब्ध करून मिळावी. त्याचबरोबर नायरी पाटण असेल, कुंडी कोल्हापूर असेल, हे दोन रस्ते देखील नव्याने 5 कोटी रुपये सर्वेक्षणासाठी यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. हे जर सर्वेक्षण तातडीने करून या दोन्ही रस्त्यांना जर आपण मंजुरी दिली तर पश्चिम भागात जायला खूप चांगल्या पद्धतीने रस्ते होतील. यापूर्वी देखील वेगवेगळ्या वेळी मागणीमध्ये कोकण विभागातून आमची सातत्याने मागणी होती की बजेटमध्ये आमच्यामध्ये साकवाचे प्रोग्राम घेण्यात यावा आणि तसंच आश्वासनही वेळोवेळी दिलं होतं. तर माझी अशी अपेक्षा आहे की या माध्यमातून आमच्या कोकणात साकवांची गरज लक्षात घेता ह्या साकव प्रोग्राम देखील पुरवण्या मागण्यामध्ये समाविष्ट करावा. त्याचबरोबर नाबार्ड अंतर्गत कासारकोळवण ब्रिज असेल किंवा कारभाटले अंधेरी ब्रिज असेल, हे दोन्ही ब्रिज नाबार्ड अंतर्गत घेण्याची मंजुरी मिळावी. आपल्याला ऊर्जा बाबतीत सांगायचं झालं तर कोकणामध्ये सौर पाणी पंप देण्याची योजना खूप चांगल्या पद्धतीने अंमलात आलेली आहे, परंतु ज्या पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे, शेतकऱ्याने कोणाकडे संपर्क साधावा हेच आता पण कळत नाही. अनेक प्रकरणं आज प्रलंबित आहेत. त्यामुळे सरसकट सौर ऊर्जा करण्यापेक्षा काही ठिकाणी जिथं गरज आहे तिथं वीज वितरण करण्याच्या बाबतीतही निर्णय व्हावा, कारण अनेक ठिकाणी हेड मिळत नाही, ज्या पद्धतीने फोर्स हवा त्या पद्धतीने मिळत नाही, अनेक ठिकाणी झाडाझुडपामुळे उन्हाची तीव्रता तेवढी मिळत नाही, तरी ह्याच्याही बाबतीत विचार व्हावा आणि जिथं 70% काम पूर्वीच्या योजनेत झालंय त्या योजनेना पूर्वीच्याच योजनेमध्ये मंजुरी देण्याचं काम देखील ह्या माध्यमातून व्हावं.
पशुसंवर्धन बाबतीत बाब क्रमांक 37 पृष्ठ क्रमांक 38 केंद्र पुरस्कृत पशुपालन, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री व्यवसाय या सर्व व्यवसायांना मगाशी जसं सांगितलं की फक्त सोसायटीपुरता हे मर्यादित आहे का, तर तसं नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी 50 लाखापर्यंत कर्ज व अनुदानाची व्यवस्था या योजनेमध्ये झालेली आहे. मात्र काही गोष्टींवर विचार होणे यामध्ये खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी तारण देणं आवश्यक असतं. कर्जाला तारण देण्याबाबत दुमत नाही, परंतु कोकणामधल्या जमिनीची परिस्थिती बघता तिथं असलेली अनेक नावं विचारात घेतली तर सगळ्यांची संमती घेणं आणि त्यातून तारण देणं हे थोडंसं अवघड होतं. त्यामुळे ज्या पद्धतीने मनरेगा वृक्ष लागवडीमध्ये आपल्याला हमीपत्र देऊन आपण ज्या पद्धतीने करत आलो तशीच जर ही स्कीम राबवली तर त्या कोकणामध्ये तिचा खूप मोठ्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की कृषीमध्ये हवामान आधारित फळपीक पीक योजना आज अंमलात आलेली आहे. जवळजवळ कोकणामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये 1994 हेक्टरमध्ये ही योजना अंमलात आली, परंतु अनेक ठिकाणचं नुकसान अनुदान आता मिळालेलं नाही, तरी सदरचं अनुदान मिळण्याबाबतचा तातडीने विचार व्हावा. आणि ह्या सगळ्या पीक विम्यामध्ये कोकणातला खऱ्या अर्थाने जर प्रॉब्लेम काय असेल तर वणवा, कारण आगी लावल्या जातात, अनेक पीक आमचं नादुरुस्त नुकसान होतं. तर ह्या पीक विम्यामध्ये वणव्याचा देखील जर समाविष्ट करून घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर काजू खरेदी दरावर प्रति किलो 10 रुपये अनुदान दिलं आहे, पण ह्या सगळ्या 10 रुपयाचा जास्तीत जास्त फायदा हा डीलरला होतो, त्यामुळे डायरेक्ट शेतकऱ्याला त्याचा फायदा होत नसल्यामुळे काजूला हमीभाव द्यावा, जी मागणी भास्कर शेठ जाधव साहेबांनी केली त्याच मागणीच्या आधारे मी 170 रुपयाचा हमीभाव जर काजू बीला दिला तर कोकणातल्या शेतकऱ्याला एक खूप मोठ्या पद्धतीने त्याचा फायदा देखील या माध्यमातून होऊ शकतो.
श्री जयंत पाटील.
साहेब एक मिनिट, थोडं थोडक्यात. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजना अंतर्गत संगमेश्वर तालुक्यात साडवलीला MIDC येथे सामुदायिक सुविधा केंद्र सुरू आहे. मागील अधिवेशनात देखील हा प्रश्न मी उपस्थित केला होता. तर तिथल्या काही MIDCमध्ये लोहारकाम करणाऱ्या कारागिरांना सुविधा देण्याची जी सुविधा केलेली आहे त्यामध्ये काही अडचणी निर्माण झाल्यामुळे एक चांगल्या योजनेला आपल्याला मुकावं लागतं, तर त्याचाही उपयोग लवकरात लवकर करावा. दुसरी उद्योगधंद्याशी निगडीत माझी एक मागणी आहे की लोटे MIDCमधलं प्रदूषित पाणी आमच्या चिपळूण खाडीमध्ये सोडलं जातं आणि मग माझ्या मतदारसंघातली जी काही 10-12 गावं आहेत ती कायमस्वरूपी या पाण्यामुळे तिथली मच्छी आणि सगळ्या गोष्टी प्रदूषित होतात आणि नुकसान देखील खूप मोठं तिथल्या जवळपासच्या शेतकऱ्यांना सारखं भोगावं लागतं. आमच्या ह्यावेळचे पालकमंत्री आमचे आणि उद्योगमंत्री देखील इथं आहेत, त्यांनी देखील त्या बाबतीत सातत्याने इंडस्ट्रीला या बाबतचा पाठपुरावा केला आहे. तर मला वाटतं ज्यांचं नुकसान होतं त्या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी अनुदान देण्याचं धोरण जर निश्चितपणे केलं तर त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो.
श्री जयंत पाटील.
त्याचबरोबर ऊर्जा खात्यामध्ये कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी कोकणातल्या लोकांनी जमीन प्रकल्पग्रस्तांसाठी दिली होती. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी PAP ही योजना पुन्हा सुरू करण्याबाबतचं धोरण शासनाने जर निश्चित केलं तर त्या अनुषंगाने ज्या जागा लोकांनी दिल्या तिथल्या मुलांना नोकरीचा प्रश्न देखील त्यांचा सुद्धा आपल्याला सोडवता येईल. एकच शेवटचं, रत्नागिरी जिल्ह्यातल्या राज्य कर्मचारी विमा योजनेचं ESIC hospital उपलब्ध करून देण्याबाबतचा देखील आपण विचार करावा. कामगारांना खूप मोठा फायदा या हॉस्पिटलच्या माध्यमातून होऊ शकतो आणि या गोष्टीचा विचार व्हावा. आपण मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.